नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. आज आपण कापूस आणि सोयाबीन बाजारातील महत्त्वाच्या दोन घडामोडींचा आढावा घेणार आहोत. कापसासंदर्भातली जी घडामोड आहे किंवा जी बातमी आहे ती काहीशी चिंता वाढवणारी आहे, तर सोयाबीन संदर्भातली बातमी आहे तर ती उत्पादकांना दिलासा देणारी आहे. मग नेमक्या या महत्त्वाच्या घडामोडी काय आहेत, याचा बाजारावरती काय परिणाम होऊ शकतो आणि पुढच्या टप्प्यात आपल्या या दोन्ही महत्त्वाच्या शेतीमालाचा बाजार कसा राहू शकतो याचाच आढावा घेणार आहोत. सुरुवात करूयात कापसासंदर्भातल्या बातमीपासून. आता कापसासंदर्भात काहीशी चिंतेची बातमी पुढे येते, कारण देशामध्ये कापसाची आयात वाढते. आता गेल्या दोन महिन्यातला जर आपण आढावा घेतला म्हणजे ऑक्टोबर आणि नोव्हेंबर, कारण आपला हंगाम ऑक्टोबरपासून सुरू होतो, आपला नवीन कापूस ऑक्टोबरपासून बाजारात येतो. ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या दोन महिन्यामध्ये देशात तब्बल अठरा लाख गाठी एवढ्या कापसाची आयात झाली. मग गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदाची आयात किती जास्त आहे, तर गेल्या वर्षी केवळ आठ लाख ऐंशी हजार म्हणजे थोडक्यात नऊ लाख गाठींच्या दरम्यान आयात झाली होती. म्हणजेच यंदा पहिल्या दोन महिन्यातली आयात ही जवळपास दुप्पट झालेली आहे. आता Cotton असोसिएशन ऑफ इंडियानं जो काही नवीन अंदाज व्यक्त केला त्यामध्ये असं सांगितलं की यंदाच्या हंगामातली कापसाची आयात म्हणजेच ऑक्टोबर ते सप्टेंबर म्हणजे ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते सप्टेंबर दोन हजार सव्वीस म्हणजेच पुढच्या खरीपातला कापूस बाजारात यायच्या आधीपर्यंत देशातली कापसाची आयात ही यंदा विक्रमी पातळीवर पोहोचणार आहे. यापूर्वी गेल्या वर्षीच म्हणजे एक्केचाळीस लाख गाठ्यांच्या दरम्यान कापसाची आयात झाली होती, परंतु यंदा हा विक्रम मोडणार आहे. यंदा तब्बल पन्नास लाख गाठ्यांच्या दरम्यान भारतात कापसाची आयात होणार आहे असा अंदाज या Cotton असोसिएशन ऑफ इंडियानं व्यक्त केला. Cotton Association of India ही देशातल्या जे काही आपले कापसाचे व्हॅल्यू चेन आहे म्हणजे जिनर्स आहेत, त्यानंतर सुतगिरण्या आहेत, त्यानंतर कापड उद्योग आहेत, आयातदार आहेत, निर्यातदार संस्था आहेत, या सगळ्यांची संस्था आहे, त्या सगळ्यांची एक असोसिएशन आहे. त्यामध्ये दर महिन्याला या सभासदांची एक मिटिंग होत असते. प्रत्येक राज्यामधून नेमकं उत्पादन किती आहे, वापर किती होतो, सूतगिरण्यांच्या पातळीवर काय चालू आहे, कापड उद्योगाच्या पातळीवर काय चालू आहे, या सगळ्यांचा आढावा घेतला जातो आणि त्यानंतर ही असोसिएशन म्हणजे सी आय आपला अंदाज जाहीर करते. डिसेंबर महिन्यातल्या मागच्या दोन दिवसांपूर्वी जो काही अंदाज त्यांनी जाहीर केला त्यामध्ये सांगितलं की यंदा पन्नास लाख गाठी एवढे कापसाची आयात होणार आहे. गेल्या महिन्याच्या अंदाजामध्ये त्यांनी पंचेचाळीस लाख गाठी उत्पादनाचा अंदाज दिला होता, म्हणजेच एकाच महिन्यामध्ये जवळपास पाच लाख गाठींनी अंदाज वाढवला, कारण आयातीचा वेग जास्त आहे, अपेक्षेपेक्षा आयात जास्त होते. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे एकतर आपल्या भारत सरकारनं एकतीस डिसेंबरपर्यंत कापूस आयात शुल्क काढलेलं आहे, म्हणजेच एकतीस डिसेंबरपर्यंत कापूस आयातीवर कोणत्याही प्रकारचं शुल्क नाही. दुसरं म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे भाव कमी आहेत. या दोन कारणांमुळं देशात कापूस आयातीचा वेग हा जास्त आहे, त्यामुळंच कापूस आयातीचा अंदाज वाढवल्याचं Cotton असोसिएशन ऑफ इंडियाचं म्हणणं आहे. असोसिएशननं आपल्या या झालेल्या बैठकीमध्ये त्यानंतर जो काही अहवाल जाहीर केला त्यामध्ये देशातील कापूस उत्पादनाचा अंदाज देखील साडेचार लाख गाठ्यांनी वाढवला आहे.
आधीच्या अंदाजामध्ये तीनशे पाच लाख गाठी उत्पादन होईल अशी शक्यता व्यक्त केली होती, परंतु आता नुकत्याच प्रसिद्ध केलेल्या अंदाजामध्ये देशातलं उत्पादन तीनशे नऊ लाख गाठींवर पोहोचेल असा अंदाज व्यक्त केला आहे. जसे जसे बाजारामध्ये कापसाची आवक वाढते तसं तसं वेगवेगळ्या राज्यांमधल्या उत्पादनाचा देखील अंदाज पुढे येतोय. आता दुसरीकडे देशातला कापसाचा वापर हा पाच लाख गाठींनी कमी होईल असा अंदाज व्यक्त केला आहे. आधी तीनशे लाख गाठींचा वापर होईल असं सांगितलं होतं, परंतु आता वापर दोनशे पंच्याण्णव लाख गाठीवर स्थिरावेल असा अंदाज व्यक्त केला आहे. आता गेल्या हंगामातला जवळपास साठ लाख गाठी एवढा कापूस शिल्लक आहे. एकंदरीतच देशातलं यंदा उत्पादन जर कमी दिसत असलं, गेल्या वर्षीपेक्षा उत्पादन जर कमी असलं तरी यंदा आयात गेल्या वर्षीपेक्षा जास्त होणार आहे. म्हणजे जेवढं उत्पादन कमी झालं त्याच्यापेक्षा अधिक यंदा आयात वाढणार आहे. म्हणजेच गेल्या वर्षी एक्केचाळीस लाख गाठी आयात झाली होती, ती यंदा पन्नास लाख गाठींच्या दरम्यान पोहोचणार आहे. म्हणजे आयात ही नऊ लाख गाठींनी यंदा वाढणार आहे असा अंदाज Cotton असोसिएशन ऑफ इंडियानं व्यक्त केला आहे. बरं, मग आता या सगळ्या घडामोडींचा आपल्या बाजारावरती काय परिणाम होऊ शकतो? कापसाची निर्यात होणार आहे का? तर शंभर टक्के होणार आहे. असोसिएशनचं म्हणणं आहे की कापसाची निर्यात गेल्या वर्षीपेक्षा एक लाख गाठींनी वाढू शकते. गेल्या वर्षी सतरा लाख गाठींची निर्यात झाली होती, यंदा ते अठरा लाख गाठींवर पोहोचू शकते असा अंदाज असोसिएशननं व्यक्त केला आहे. आता हा डिसेंबर महिन्यामध्ये म्हणजे नोव्हेंबरपर्यंत जो काही त्यांनी आढावा घेतला की नोव्हेंबरपर्यंत बाजारात आवक किती झाली, नेमकं उत्पादनाची परिस्थिती काय आहे, ही माहिती सगळी नोव्हेंबरपर्यंतची आहे. आता या पुढच्या टप्प्यामध्ये कापूस बाजारामध्ये अनेक घडामोडी घडतील, त्यानंतर असोसिएशनचे अंदाज देखील बदलत जातील. त्यामुळं असोसिएशन सांगतंय विक्रमी आयात होणार आहे, म्हणजे बाजारभाव कोसळतील, बाजारभाव पडतील असा अर्थ आपण घेण्याची गरज नाही आहे. जर समजा केंद्र सरकारनं एकतीस डिसेंबर नंतर कापूस आयातीवरचं शुल्क लागू केलं तर मात्र आपल्या देशातल्या बाजाराला देखील आधार मिळू शकतो. आता आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाला सध्याचा जो काही उठाव आहे तो धीम्या गतीनं सुरू आहे, हळूहळू उठाव वाढत जाईल असा अंदाज व्यक्त केला जातोय. तसे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये संकेत मिळत आहेत, परंतु नेमका आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जर दर वाढले तर आपल्या बाजाराला देखील त्याचा निश्चितच आधार मिळेल, कारण आयात माल हा महाग होईल. भारत सरकारनं जर अकरा टक्के आयात शुल्क लागू केलं तरी देखील देशातल्या बाजाराला आधार मिळू शकतो. तसंच जशी जशी सी सी आयची खरेदी चालू होईल आणि बाजारामधली आवक कमी होत जाईल त्याचा देखील आधार आपल्या कापूस दराला मिळू शकतो. परंतु सध्या तरी आपण कापूस विक्री करण्याचं नियोजन करत असाल तर सी सी आयच्या विक्रीला आपण प्राधान्य द्यावं, कारण लांब धाग्याच्या कापसाचा हमीभाव आठ हजार एकशे दहा रुपये आहे. ह्या कापूस बाजारामध्ये सात हजार पाचशे ते सात हजार सातशे रुपयांच्या दरम्यान विकला जातोय, चांगल्या गुणवत्तेचा, की ज्याची खरेदी सी सी आयच्या केंद्रावर केली जाते. मध्यम लांब धाग्याचा कापूस ज्याचा बाजारभाव सध्या आपल्याला सहा हजार आठशे ते सात हजार दोनशे रुपयाच्या दरम्यान दिसतोय, त्याचा हमीभाव सात हजार सातशे दहा रुपये आहे. त्यामुळं बा-, खुल्या बाजारामध्ये दर विकल्यापेक्षा आपल्याला हमीभावानं विक्री आजही फायदेशीर ठरते. पुढच्या टप्प्यामध्ये बाजारभाव पुढचे काही दिवस तरी किंवा काही आठवडे तरी बाजारभाव या दरापेक्षा कमी होण्याची शक्यता कमीच आहे. आता जर भारत सरकारनं एकतीस डिसेंबरची जी काही मुदत ठेवलेली आहे शुल्कमुक्त आयातीची, त्याला जर मुदतवाढ दिली तर मात्र बाजारामधले गणित आपल्याला काहीसे बदलताना दिसतील. आता त्यावेळी सरकार जो काही निर्णय घेईल त्याचा बाजारावर काय परिणाम होईल आपण त्यावेळी त्याचा आढावा घेऊच.
आता बघूया सोयाबीन विषय. आता सोयाबीनचं जे काही गोंधळ सुरू आहे, म्हणजे सोयाबीन खरेदीचा जो काही गोंधळ सुरू आहे तो संपायचं नाव घेत नाही आहे. एकतर आतापर्यंत खरेदी केंद्र खूपच कमी आहे. आतापर्यंत केवळ चारशे एकसष्ट खरेदी केंद्रांवरती सोयाबीनची खरेदी सुरू झाली. आतापर्यंत जवळपास तीन लाख शेतकऱ्यांकडून केवळ पासष्ट हजार टन एवढी सोयाबीनची खरेदी झाली. आता सुरुवातीपासून शेतकरी मागणी करत होते की सरकारनं सोयाबीन खरेदीची मर्यादा वाढवावी, कारण राज्य सरकारकडून नाफेड आणि एन सी सी एफला जे काही उत्पादकता गेली होती, जिल्हानिहाय उत्पादकता गेली होती, ती उत्पादकता प्रत्यक्ष उत्पादनापेक्षा कमी असल्याचं शेतकरी सांगत होते. यंदा मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीमुळे पिकाचं नुकसान झालं, त्यामुळं जे काही प्राथमिक उत्पादकता होती ती कमी देण्यात आली होती. आता राज्य सरकारनं उत्पादकता वाढवली, म्हणजे जसं कापसाचं केलं की जिल्ह्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे पीक कापणी प्रयोग झाले आणि ज्या पीक कापणी प्रयोगातून जास्त उत्पादकता आली असे पंचवीस टक्के प्रयोग गृहीत धरले, त्याची सरासरी काढली आणि त्या जिल्ह्याची सरासरी उत्पादकता ही राज्य सरकारनं जाहीर केली. म्हणजेच काय, तर जास्तीत जास्त उत्पादन ज्या पीक कापणी प्रयोगातून आले त्याचीच उत्पादकता जाहीर केली आणि ही खरेदीची मर्यादा ठरवावी असं कृषी विभागाचं म्हणणं आहे. आता पुढच्या काही दिवसांमध्ये तसा निर्णय घेतला जाऊ शकतो, म्हणजे आपल्या सोयाबीन उत्पादकांना याचा निश्चितच फायदा होऊ शकतो. परंतु नेमकं खरेदी केंद्र कमी असल्यामुळं, नोंदणीची प्रक्रिया धीमी असल्यामुळं सोयाबीन खरेदीचा एकंदरीतच गोंधळ सुरू असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. तरी देखील या उत्पादकता वाढीतून जवळपास तीन क्विंटल ते दहा क्विंटलपर्यंत उत्पादकता वाढलेली आहे. म्हणजे खरेदीची मर्यादा तीन क्विंटलपासून ते दहा क्विंटलपर्यंत वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये वाढवलेली आहे. आता आपण थोडक्यात आढावा घेऊया की नेमकं प्रत्येक जिल्ह्यामध्ये आता सुधारित खरेदीची मर्यादा काय असणार आहे. आता नाशिक जिल्ह्यामध्ये आता सत्तावीस क्विंटल सदुसष्ट किलो एवढी खरेदीची मर्यादा आहे. धुळे जिल्ह्यात एकवीस क्विंटल दहा किलो, नंदुरबार जिल्ह्यात चौदा क्विंटल एक्क्याण्णव किलो म्हणजे जवळपास पंधरा क्विंटल, जळगाव जिल्ह्यात सत्तावीस क्विंटल एवढी खरेदीची मर्यादा आता नव्यानं ठेवण्यात आली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात तेहतीस क्विंटल सत्तावीस किलो, पुणे जिल्ह्यात छत्तीस क्विंटल पन्नास किलो, सोलापूर जिल्ह्यात एकवीस क्विंटल बारा किलो, सातारा जिल्ह्यात एकतीस क्विंटल चौदा किलो, सांगली जिल्ह्यात अडतीस क्विंटल बेचाळीस किलो, कोल्हापूर जिल्ह्यात त्रेचाळीस क्विंटल सव्वीस किलो, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात एकवीस क्विंटल चौतीस किलो, जालना जिल्ह्यात सोळा क्विंटल नऊ किलो, बीड जिल्ह्यात पंचवीस क्विंटल सत्याहत्तर किलो, लातूर जिल्ह्यात सत्तावीस क्विंटल त्रेपन्न किलो, धाराशिव जिल्ह्यात तेवीस क्विंटल पंचवीस किलो, नांदेड जिल्ह्यात एकोणीस क्विंटल अठ्ठावीस किलो, परभणी जिल्ह्यात वीस क्विंटल वीस किलो, हिंगोली जिल्ह्यात अठरा क्विंटल अडतीस किलो, बुलढाणा जिल्ह्यात एकोणीस क्विंटल पाच किलो, अकोला जिल्ह्यात सतरा क्विंटल सदुसष्ट किलो, वाशिम जिल्ह्यात बावीस क्विंटल पंच्याण्णव किलो एवढी वाढीव मर्यादा देण्यात आली. त्यानंतर अमरावती जिल्ह्यात एकवीस क्विंटल पाच किलो, यवतमाळ जिल्ह्यात सोळा क्विंटल एकतीस किलो, वर्धा जिल्ह्यात एकवीस क्विंटल चौतीस किलो, भंडारा जिल्ह्यात चौदा क्विंटल चौऱ्याहत्तर किलो, नागपूर जिल्ह्यात चौदा क्विंटल तीन किलो, चंद्रपूर जिल्ह्यात सतरा क्विंटल एकोणतीस किलो एवढी खरेदीची मर्यादा देण्यात आली. आता या वाढवलेल्या मर्यादेमध्ये देखील ज्या जिल्ह्यात सोयाबीनचं क्षेत्र कमी आहे, म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात जिल्हे कोल्हापूर असतील, किंवा नाशिक असेल, पुणे असेल, या जिल्ह्यांमध्ये सोयाबीनची लागवड कमी होती. एकंदर लागवड कमी असल्यामुळे उत्पादन कमी असतं, तर या जिल्ह्यांमध्ये खरेदीची मर्यादा जास्त दिसून येते. आणि ज्या भागामध्ये सोयाबीनचं उत्पादन मोठ्या प्रमाणात घेतलं जातं त्या मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये जे काही वाढवलेली मर्यादा आहे ती या जिल्ह्यांच्या तुलनेमध्ये कमी दिसून येते. आता या वाढवलेल्या मर्यादेचा आपल्या शेतकऱ्यांना तेव्हाच फायदा होईल जेव्हा जास्तीत जास्त खरेदी केंद्र सुरू होतील आणि सोयाबीनची खरेदी मोठ्या प्रमाणात होईल. आतापर्यंतची परिस्थिती अशी आहे की सरकारनं सोयाबीन खरेदीमध्ये जो काही आतापर्यंत गोंधळ घालून ठेवला, या गोंधळामध्ये बहुतांश शेतकऱ्यांनी आपलं सोयाबीन विकून झालंय. नेमके आपल्या भागामध्ये केंद्र कधी येईल? बरं, केंद्र जरी आलं तरी अजून तिथं नावनोंदणी सुरू झालेली नाही. जिथं नावनोंदणी सुरू झाली तिथं खरेदी सुरू झाली नाही, जिथं खरेदी सुरू झाली तिथं बारदाना नाही, असे सगळा गोंधळ अजून देखील सुरू आहे. या गोंधळामुळं नेमकं सरकारची मानसिकता खरंच खरेदीची आहे का, असा प्रश्न आता शेतकरी उपस्थित करू लागले. आता सरकारची जर मानसिकता खरंच खरेदीची असेल तर तातडीनं सरकारनं खरेदी केंद्रांची संख्या वाढवावी आणि खरेदीला गती द्यावी, तरच आपल्या शेतकऱ्यांना फायदा होईल. सोयाबीन खरेदीची जी काही प्रक्रिया आहे ती ऑक्टोबरच्या मध्यापासून सुरू आहे. म्हणजे ऑक्टोबरच्या मध्यापासून खरेदीची प्रक्रिया सुरू करण्याचं सरकारनं सांगितलं होतं. तीस ऑक्टोबरपासून नोंदणीला सुरुवात करण्यात आली. पंधरा नोव्हेंबरपासून प्रत्यक्ष खरेदी सुरू झाली. म्हणजेच नोंदणी सुरू होऊन आता जवळपास दीड ते पावणे दोन महिने होत आले आणि खरेदी सुरू होऊन जवळपास एक महिना होत आला. या कालावधीमध्ये शेतकऱ्यांची नोंदणी आणि सोयाबीनची खरेदी ही खूपच कमी झालेली आहे. जर अशीच प्रक्रिया पुढची महिनाभर सुरू राहिली तर सोयाबीन खरेदी खूपच कमी होईल आणि सरकार सांगेल की आम्ही एवढे खरेदी केंद्र दिले, आम्ही प्रक्रिया सुरू केली, तरी देखील शेतकऱ्यांनी हमीभावानं सोयाबीन विकलं नाही, म्हणजे शेवटी खापर आपल्या शेतकऱ्यांवरच फोडलं जाईल. आता तुम्हाला काय वाटतं, सोयाबीनच्या बाबतीत सरकारचं जे काही धोरण आहे ते योग्य आहे का? तसंच कापूस आयातीविषयी तुमचं मत काय, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.